आदरणीय राजसाहेब, आज आम्ही राजसाहेबांच्या सभेसाठी कणकवलीमध्ये आलेलो आहोत आणि आम्ही सर्व रत्नागिरीवासीय आज इकडे कणकवलीमध्ये दाखल झालेले आहोत आणि जवळपास आमचे तालुकाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष जवळजवळ दीडशेच्या आसपास आमच्या गाड्या वगैरे घेऊन आलो होतो आम्ही. आणि राणेसाहेब रत्नागिरी Sindhudurg जिल्ह्याच्या मतदारसंघामध्ये राजसाहेब येत असल्यामुळे एक आनंदाचं वातावरण आहे आणि ह्या वातावरणामध्ये जर राजसाहेब इकडे आले तर शंभर टक्के राणेसाहेब निवडून येतील, मी अशी आशा व्यक्त करतो. आणि राजसाहेब इकडे कोकणात येत आहेत, त्याच्यामुळे म्हणजे फारच आपल्याला आनंद झालेला आहे. आणि विकासाच्या दृष्टीने जर आपले जे राणेसाहेब हे निवडून येतीलच आणि त्यांचा जो विकास म्हणजे जबरदस्त असा विकास आहे आणि त्यांचा विकासामुळे कसं बरीचशी कामं होऊन जातात. Sindhudurg रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अशी बरीचशी कामं झालेली आहेत आणि आत्ता समोरचे जे सरकार बघितलं तर त्याच्यावरती म्हणजे तसं बघण्यासारखा जवळपास सत्तावन्न कोटी निधी पाठी गेलेला आहे. आणि जर आपल्याला विकासाच्या दृष्टिकोनातून जर निवडून द्यायचं असेल तर राणेसाहेब असे कोकणला लाभलेले एक वाघ म्हणायला हरकत नाही.
मुळात आधी या ठिकाणी राणेसाहेबांना उमेदवारी दिल्यामुळे Sindhudurg आतील प्रत्येक कार्यकर्ता पेटून उठलेला आहे आणि राणेसाहेब हे तीन लाखांनी विजयी होतील, ठामपणे मी सांगतो, राणेसाहेब हे तीन लाखांनी विजयी होतील. आणि raj thackeray साहेब raj thackeray साहेब आल्यामुळे या ठिकाणी वीस वर्षापूर्वी राजसाहेब येऊन गेले होते, वीस वर्षानंतर परत राजसाहेब आमच्या कोकणात येत आहेत, त्यांचं आम्ही आधी स्वागत करतो. आणि राजसाहेब आल्यामुळे आणि एक त्याला ऊर्जा, कार्यकर्त्यांची ऊर्जा अशी निर्माण झाली आहे, त्यामुळे राणेसाहेब हे तीन लाखांनी निवडून येतील असं मला वाटतं.